मित्र हो नमस्कार. मित्रांनो, काँग्रेसचे मोठे नेते आणि लोकसभेचे खासदार, काँग्रेसचे प्रमुख नेते तसे ते राहुलजी गांधी आज परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो जेलमध्येच मृत्यू झाला, ते एका दलित समाजातून येत होते. सो त्यांच्या एकूणच सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी, त्यांची डेथ कशी झाली आणि त्याच्याबद्दल विचारपूस करण्यासाठी आज काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे परभणीत आले होते. त्यांनी बऱ्यापैकी तिथं प्रेशर टाकलं, कदाचित त्याची पुढे इन्क्वायरी होईल, तो विषय नाही आपला, तो व्हिडिओ आपण नंतर बनवेलच. पण हेच राहुल गांधी जे परभणीत आले, परंतु ते बीडला आले नाहीत. कारण बीडला सुद्धा massajog गावामध्ये केज तालुक्यातल्या संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली होती. आता तो विषय वेगळा आणि हा विषय वेगळा जरी असला तरीही राहुल गांधी इकडं परभणी दौऱ्यावरून किती लांब असं होतं बीड, तिथपर्यंत ते का गेले नाहीत, किंवा जर गेले असते तर त्याचा काय परिणाम झाला असता, हेच आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय बोल की भावा आणि मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जसं आपण सुरुवातीला सांगितलं की राहुल गांधी हे परभणीला गेले कारण तिथला विषय तसा सेन्सिटिव्ह होता. खरंच तो पण विषय खूप महत्त्वाचा आहे. राहुल गांधींसारख्या एका मोठ्या नेत्यानं तो विषय हाताळणं हे खरंच गरजेचं होतं, कारण आपल्याकडे विरोधी पक्ष जरा दुबळा झालेला आहे, त्याच्यामुळे विरोधी पक्षाला इतकी म्हणावीशी किंमत आपलं सरकार देत नाही, त्याच्यामुळे राहुल गांधींना यावं लागलं. राहुल गांधींना याच्याबद्दल आपण सॅल्यूटच देऊयात, नो डाऊट. पण हेच राहुल गांधी परभणीला येऊ शकतात, तर ते बीडला का आले नाहीत? आता बीडचा विषय हा जरी म्हणजे स्थानिक लेवलचा जरी विषय असला तरी सुद्धा तो सुद्धा सेन्सिटिव्ह विषय आहे, कारण त्याच्यामध्ये सुद्धा तुमच्यासारख्या एका मोठ्या तगड्या नेत्याची गरज होती तिथे येणं किंवा तिथल्या गोष्टी हाताळणं, तिथल्या गोष्टींबद्दल चौकशी करणं. परंतु राहुल गांधी हे परभणीला आले कारण तो दलित समाजावरचा विषय होता, तो आपल्या भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा तो विषय होता, त्या ठिकाणी केलेल्या त्या विटंबनेचा विषय होता आणि त्याच्यामधूनच एका पॅन्थरची म्हणजेच जो सोमनाथ सूर्यवंशी होते त्यांची त्या ठिकाणी हत्या करण्यात आली. म्हणजे हत्या झाली असं यांचा डाऊट आहे, परंतु पोलिसांचं असं म्हणणं आहे की त्यांचा नैसर्गिक मृत्यू झालेला आहे. या सगळ्याची चौकशी करण्यासाठी राहुल गांधी हे परभणीत आले, परंतु बीडला आले नाहीत, कारण बीड हा स्थानिक लेवलचा विषय आहे किंवा बीडचा जो काही मॅटर झालेला आहे तो तिथल्या म्हणजे जो एरिया टाईप जो असतो तसा तो विषय, त्याचा राहुल गांधींशी संबंध नाही आहे असं जरी काहींचं म्हणणं असलं तरी मला वाटतं की राहुल गांधींनी जसं परभणीला व्हिजिट दिली तशीच बीडला त्या massajog गावाला जरी दिली असती तरी तुमच्याबद्दल अजून लोकांमध्ये एक सहानुभूती निर्माण झाली असती किंवा तुमच्याबद्दल लोकांमध्ये असं अजून एक प्रेम निर्माण झालं असतं की राहुल गांधींसारख्या नेत्यानं इथं भेट दिली. आणि तुमच्या भेटीमुळं झालं असतं काय तुम्हाला सांगू का, तुम्ही तिथे भेट दिल्यानंतर तिथं प्रेशर पडलं असतं, तिथल्या पोलिसांवरती दबाव आला असता. राहुल गांधींसारखा नेता इथं आला आणि याची चौकशी करतोय म्हणून तिथल्या पोलिसांवरती दबाव आला असता आणि तिथल्या पोलिसांविषयी मनामध्ये एक भाव निर्माण झाला असता. लोकांना सुद्धा भारी वाटलं असतं की राहुल गांधींसारखा नेता इथे आला आणि त्याने ह्या सगळ्याची चौकशी केली. त्याच्यानंतर पोलिसांनी योग्य ती चौकशी केली असती. जे कोणी याच्यामध्ये आरोपी, त्या आरोपींपर्यंत, वाल्मिक कराड असतील, धनंजय मुंडेंपर्यंत हे प्रकरण जर पोचत असेल तर यावरती कुठेतरी प्रकाश टाकला पाहिजे होता. पण परभणीतूनच माघारी गेलेले राहुल गांधी हे बीडला आले नाहीत याचं बीडवासियांना म्हणा किंवा त्याचं प्रकरणात अडकलेल्या अनेक लोकांना त्याचं दुःख वाटलं. पण माझं त्याचं जर उत्तर असं असेल की बीडचा मुद्दा आणि परभणीचा मुद्दा याच्यामध्ये फरक आहे. परभणीचा मुद्दा जो आहे, जो परभणीचा मेन मुद्दा आहे तो एक भावनिकतेचा मुद्दा आहे आणि तो एका ह्याचा मुद्दा आहे, काय म्हणतो आपण त्याला की आपल्या देशाचे सगळ्यात महत्त्वाचं संविधान, त्या संविधानाचा विषय येतो. संविधानाच्या विषयातून ही झालेली दंगल होती आणि त्या दंगलीतून झालेला सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू होता. आणि राहुल गांधींनी डायरेक्ट सांगितलेले की तो मृत्यू नैसर्गिक नाही तर ती डेथ आहे, ती त्याला मारलं गेलेलं आहे, त्याचा खून आहे तो, आणि तो खून ही डेथ नाही तर तो मर्डर आहे आणि त्याचा खून मनुवादी विचारसरणीच्या लोकांनी केलेला आहे. कारण एक दलित त्या ठिकाणी आपली ही भूमिका बजवत होता, आपल्या संविधानाविषयी तो आवाज उठवायला गेला, परंतु त्याला मारण्यात आलं. हे नॅरेटिव्ह आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये राहुल गांधी पोहोचवण्यासाठी यशस्वी ठरतील. तर मित्रांनो, ते बीडला आले नाहीत परंतु ते परभणीतून माघारी गेले. याचं अनालिसिस तुम्हाला समजलं असेल, आवडलं असेल तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.